मुंबईत ओबीसी आरक्षण बचाव याच्यासाठी कुणबी एल्गार मोर्चा 9 ऑक्टोबर रोजी आझाद मैदान येथे होणार आहे आणि ह्या मोर्चासाठी अखंड महाराष्ट्रभरातील कुणबी समाजाचे बंधू भगिनी सामील होणार आहेत. या मोर्चाच्या प्रचारप्रसारासाठी रविवारी 28 सप्टेंबर रोजी विरार येथे मनवेलपाड्यात एक मोठी सभा पार पडली आणि या सभेला प्रचंड पावसातून सुद्धा बांधव उपस्थित होते. या सभेला संघाचे पदाधिकारी राजाभाऊ कातकर, कृष्णाजी वणे, प्रमोदजी खेराडे, त्याचप्रमाणे शाखेचे अध्यक्ष किशोरजी भेरे, युवा अध्यक्ष अविनाशजी पाचकले, युवराजजी संतोष अशा सर्वांनी संबोधित केलं. या मोर्चामध्ये कुणबी नावाने जे सर्टिफिकेट मराठा समाजाला देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे आणि हे गॅजेट रद्द करावं शासनाने ताबडतोब, यासाठी कुणबी समाजाची ही मागणी आहे आणि म्हणून हा एल्गार मोर्चा 9 ऑक्टोबरला मुंबईत संपन्न होणार आहे. या मोर्चाला प्रचंड संख्येने बंधू भगिनी, विद्यार्थी यांनी सामील व्हावं असं आवाहन कुणबी समाजोन्नती संघ आणि कुणबी समाजातील विविध संघटना यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.